तर म्हणजे अजूनपर्यंत जो निकाल लागलेला नाही, कारण की तुम्ही बोलता पहिला आहे किंवा दुसरा आहे, ते झालेलं नाही, तर म्हणजे कसं तुम्हाला काय वाटतं की कोणता असेल म्हणून?
शक्यतो आमची गाडी दुसरीच असेल.
दुसरी असेल, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की दुसरी असेल किंवा जे देतील ते मान्य असेल.
हां हां त्यांनी मान्य ते मान्य.
त्यांचं एक सांगतो, कारण की ही शर्यत मी स्वतः होतो तिथे बघायला, तर काय झालेलं होतं की गटच बाद केलेला होता, तर झेंडा पंचने झेंडा सोडला नव्हता तरी पण गाड्याचे अर्धे सुटलेला होता आणि तो गट बाद केलेला होता, तरी पण यांनी हिंमत दाखवली आणि परत एकदा जी स्वतःची गाडी हकलली.
हा झेंडा पंच आणि गडबंद.
तर मी स्वतः तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो त्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. आज जे चिखली बंदर येथे भव्य दिव्य अशी मोठी बैलगाडी शर्यत शर्यत आयोजित केलेली आहे, ती म्हणजे मैत्री ग्रुप आणि फ्रेंड्स ग्रुप दोघांनी मिळून. तर त्या शर्यतीमध्ये जे पंधरावा गट होते, पंधराव्या गटामध्ये पहिला किंवा दुसरा अजून निकाल आलेला नाही बोलतात, खूप अतितटीचा एकदम सामना होता, तर सामन्यामध्ये अजूनपर्यंत निकाल आलेला नाही. तर तरी पण आपले जे मालक आहेत ते समोर आहेत आणि जे बैल आहेत त्यांचे देखील समोर आहेत, तर जाणून घेऊया की त्यांचं काय नियोजन होतं या शर्यतीसाठी आणि कसं असणार आहे पुढे नियोजन. तर सर्वात पहिले दादा तुमचं नाव सांगा.
अमित चंद्रकांत ठाकूर. अमित ठाकूर.
अमित अमित ठाकूर.
हां अं, कुंट्यांची कोटी.
कुठून आलेला आहे? कुंटंजी कोटी, बामणगावरून आलेला.
कुंट्यांची कोटी बामणगाव.
तर दोन्ही बैलांची एकदा नावं सांगा.
अं, तो बंड्या आणि हा काळू.
बंड्या, काळू. तर कसं होतं आजचं नियोजन आपल्या शर्यतीसाठी?
आजचं नियोजन म्हणजे आमचे एकच पहिलाच फेरा झाला होता आणि आमचं तर तसं काय एवढं नव्हतं की नंबरची अपेक्षा होती, पण आमच्या त्या बैलाचा आमचा विश्वास होता की तो गाडी घेऊन येणार.
हा हा त्या बैलावर तो गाडी घेऊन येणार म्हणून.
हां
तर म्हणजे अजूनपर्यंत जो निकाल लागलेला नाही, कारण की तुम्ही बोलता पहिला आहे किंवा दुसरा आहे, ते झालेलं नाही, तर म्हणजे कसं तुम्हाला काय वाटतं की कोणता असेल म्हणून?
शक्यतो आमची गाडी दुसरीच असेल.
दुसरी असेल, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की दुसरी असेल किंवा जे देतील ते मान्य असेल.
हां हां त्यांनी मान्य ते मान्य शंभर टक्के.
शंभर टक्के. तर आजचं जे मैत्री ग्रुप आणि फ्रेंड्स ग्रुप दोघांनी जे नियोजन केलेलं आहे, तर त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
तसं बघा त्यांचं नियोजन अं, चांगलं आहे, फक्त ते फक्त गाड्या सोडताना थोडे घाई करतात.
चांगलं आहे. गाड्या सोडताना थोडी घाई होत आहे, म्हणजे तेवढं बरोबर होत नाही ते त्यांच्याकडून.
हां
तर ही शर्यत झालेली आहे, तर येणाऱ्या दिवसामध्ये जे अजून शर्यती आहेत तर त्या शर्यतीसाठी आपलं नियोजन कसं असणार?
त्या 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 नियोजनाचं आमचं उत्तम नियोजन असणार आहे, अं, जेणेकरून आमचा जेवढं जितका जितका आता आम्ही दुसरा नंबर काढलेला आहे की पहिला नंबर कसा आहे त्या त्या त्या- त्याप्रमाणे आम्ही हे करणार, नियोजन करणार.
हा हा अच्छा, म्हणजे नियोजन तुमचं त्या प्रकारे असणार आहे.
हां
तर म्हणजे असं काय झालं की थोडं म्हणजे गाडी आपली दुसरी तुम्ही बोलता स्वतःहून, तर म्हणजे कोण असं कुठे कमी झाली आपली, तर काय झालं शर्यत?
कमी नाही, त्या त्या टर्नला जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा त्या- त्याची जी गाडी माझ्या गाडीला लागली तेव्हा तिथं पलटी झालो असतो.
हा हा पलटी झालं असं तुम्ही, तर त्यामुळे असं वाटतं की नवीनच आहे, म्हणजे त्याला एवढा
हां आणि हा आमचा बैल नवीनच आहे. हां डायरेक्ट क्वार्टर फायनल डायरेक्ट हाकलला त्याला.
क्वार्टर फायनलच्या ह्याच्यात हकलला तुम्ही. तर काय सांगाल जे तुमचे शर्यत तर तुमच्या खूप साऱ्या व्ह्युअर्सने बघितली असेल, म्हणजे तुमचे गावकरी बोला किंवा बाहेरचे आपले अलिबागमधले असो, तर त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल तुमच्या गाडी म्हणजे जे पंधराव्या गटामध्ये
आम्ही ज्या जेवढी आमची गाडी म्हणजे दोन नंबरला जरी असली तर आमचं त्यात समाधान आहे.
हा समाधान आहे, म्हणजे ते तुम्हाला फॉलो करते, ते तुम्हाला एक महत्वाचं आहे.
हां, आम्ही गुलाला आलो हे आमचं महत्त्व आहे.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि मी स्वतः आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे तुम्ही gulalache mankari व्हाल आणि येणाऱ्या शर्यतीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
हा, तर जसं की गेल्या ह्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांची पहिली आणि दुसरीमध्ये अजून तो अति तटीचा एकदम हे होता, पण हे जे दादा आहे त्यांची पंधराव्या गटामध्ये जे तिसरी गाडी आलेली आहे, तर जाणून घ्यावं की त्यांचं कसं नियोजन होतं शर्यतीसाठी आणि येणाऱ्या दिवसामध्ये कसं नियोजन असणार आहे. तर सर्वात पहिले दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित पाटील,
रोहित पाटील. कुठून आलेली आपली गाडी?
चिंच फोपेरी चिंचवली.
उपेरी चिंचवली. दोन्ही बैलांची नावं सांगा एकदा.
हा हा लक्ष आणि हा कालम्या.
हा लक्ष हा काल
टिंगमोडे आहे तो कालम्या.
तो कालमे आहे. तर कसं होतं आजच्या शर्यतीसाठी नियोजन आपलं?
नियोजन गुलालाच्या मानानं तर एकदम ओकेच होतं.
हा,
गुलाल पाय भेटल अशी अपेक्षा नक्कीच होती आणि बैलाही आमचं डबल हाकलून पण मान आमचं चांगलं हे केलं.
डबल.
अच्छा, हा, म्हणजे जे आता मगाशी गाडी जे हे झालेलं डबल हाकलली त्या तरी पण तुमची गाडी जे तिसऱ्या याच्या तर हा, तर मी यांचं एक सांगतो, कारण की ही शर्यत मी स्वतः होतो तिथे बघायला.
हा पहि- पहिलं हा हा पहिल्या वेळेला दुसरी आलेली, नंतर आता तिसरी आली.
तर काय झालेलं होतं की अं, गटच बाद केलेला होता, तर झेंडा पंचने झेंडा सोडला नव्हता तरी पण गाड्याचे अर्धे सुटलेला होता आणि तो गट बाद केलेला होता, तरी पण यांनी हिंमत दाखवली आणि परत एकदा जी स्वतःची गाडी हाकलली.
हा, झेंडा पंच आणि गडबान.
तर मी स्वतः तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो त्यासाठी. तर काय सांगाल म्हणजे आनंदामध्ये जी आपली गाडी एवढी तिसऱ्या याच्यामध्ये बसलेली आहे,
आनंद खूप झालेला आहे.
हा, हम्म.
या येणाऱ्या वर्षात जोडी कधीच नाराज करणार नाही.
कधीच नाराज करणार
हा, या बैलाने माझं स्वप्न पूर्ण केलं. दोन महिने झाले आणून, अपेक्षा नव्हती, कोणाचीच अपेक्षा नव्हती की बैल चालेल.
त्या बैलाला. हा, हम्म.
माझी अपेक्षा होती की बैल धावलाच पाहिजे. या बैलाने माझी अपेक्षा पूर्ण केली.
धावलाच पाहिजे म्हणून.
हा बैल तर गुलालाचाच होता गेल्या वर्षी, याला बैल नव्हता पुरत, त्यासाठी हा बैल घेतलेला.
खूप खूप हा हा, म्हणजे त्याने तुमचं जे ठरवलेलं होतं नियोजन ते बरोबर बरोबर त्याने हे करून दाखवलं.
हा, मा- ठरवलेलं नियोजन माझं पूर्ण केलं त्यांनी.
तर कसं असणार आहे, कारण की ही शर्यत झाल्यानंतर जे अजून शर्यती आहेत तर त्या शर्यतीसाठी कसं नियोजन असणार आहे?
जसा वेळ भेटेल तशी गाडी हाकलू.
हा, म्हणजे ज्या प्रकारे
हा, ज्या प्रकारे हाकलायला भेटेल, म्हणजे कसं आता मधल्या वारीत हाकलू शकत नाही, संडे जसं जमेल तसं हाकलू.
हा हम्म, हम्म. जसं म्हणजे तुम्हाला तयारी करा तशी करणार तुम्ही.
हा,
आजचं जे नियोजन केलेलं आहे मैत्री ग्रुप आणि फ्रेंड्स ग्रुप, तर त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजन एकच एक नंबर, एक नंबर.
हे मस्त केलेलं होतं, मस्त केलं होतं त्यांनी.
दरवर्षीचं नियोजन भारी असतो, यावर्षी पण नियोजन मस्त आहे.
हा
यापुढे पण त्यांचं नियोजन भारी असणार. राजा केनी आणि महेंद्र, आमदार महेंद्र शेठ यांच्या नेतृत्वाखाली जे शर्यती होतात त्या लाजवाब असतात.
हा हा, एकदम मस्त जबरदस्त असतात.
हा,
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मी स्वतः आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही जे अजून gulalache mankari व्हाल, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा, हे आपले वडील, आपलं नाव सांगा एकदा.
हे आमचे मालक वडील.
दत्ताराम हरिभाऊ पाटील, हरिभाऊ पाटील इंदलेकर.
दत्ताराम महावी पाटील हिंदलेकर. तर तुम्ही काय सांगाल आनंदामध्ये आपली गाडी जी तिसऱ्या
माझी म्हणजे मी आजारी असल्यामुळे गाडी मनासारखी धावली नाही.
तुमच्या याच्यानुसार म्हणजे हे ना झाली, तर हा.
नाही, गाडी मला माझा हरण्याचा ऑपरेशन झाला म्हणून गाडी बसू शकलो नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही हाकलता दरवेळी गाडीचे?
स्वतः मीच बसतो, पस्तीस वर्ष गाडी हाकलतोय.
मग पस्तीस वर्ष तुम्हीच हाकलताय. तर म्हणजे आता म्हणजे काय झालेलं होतं की आपली गाडी म्हणजे थोडी थोडी पाठी राहिली?
गाडी काय ड्रायव्हर नवीन, आपल्याला अनुभव नाही, पहिल्याच गाडीवर बसला आणि गाडीवर मी कायमच असतो, त्याच्यामुळे काय झालं, जरा गाडी काढायला पाहिजे, गाडी काढता नाही आली.
हा. पहिल्याच गाडी. हा. अच्छा, म्हणजे थोडंसं म्हणजे पाठी राहिले ते त्या गोष्टीमध्ये, कारण की तुमच्या गाडी जे दोनदा फेरा मारला मी बघितलेले, मी स्वतः ही शर्यत बघितलेली तिथं मी होतो.
आणि गाडी प- हा. पहिली वेळ आकारली तर दुसरी बसली, नंतर तिसरी बसली.
हा. तिसरी बसली पंधराव्या गटामध्ये तिसरी बसलेली आहे. तर तुमचे जे गावकरी असो, म्हणजे तुमचे जे गावातले असो किंवा तुमचे सपोर्टर्स आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल आनंदामध्ये?
काय आनंद झाला सर असा, पण ते काय
प्रत्येक आनंदामध्ये तुमचे हे सर्व गाववाले गाववाले आहेत.
हे सगळे गँग आमची.
तर अं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मी स्वतः आशा करतो की नक्कीच जे तुमचं म्हणजे पुढे अजून जोरात यश भेटेल. तर अं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हं?